श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. सहज सुलभ पद्धतीने करूया शारदीय नवरात्र महोत्सवातील पहिल्या दिवशी कुलदेवतांचे पूजन, अभिषेक आणि घटस्थापन विधी. यासाठी लागणारी पूर्वतयारी करून घ्या, ज्यामध्ये बसायला आसन, समोर आपल्या देवदेवतांच्या मूर्ती, उजव्या बाजूला तेलाचा, डाव्या बाजूला तुपाचा दिवा, धूप प्रज्वलित करून घ्या. हळदी, कुंकू, गुलाल, अक्षदा, कालवलेले गंध, सुटी फुलं दाखवण्यासाठी खडीसाखरेचा नैवेद्य, पळी, पेला, ताम्हण, पंचामृत, आरती झाल्यावरती कापूर. घटस्थापना आपल्याला ज्यामध्ये करायची त्या कुंडीमध्ये, पत्रावळीमध्ये माती, जे पेरायचे ते धान्य, त्यामध्ये ठेवायचा आहे तो कलश आणि लावण्यासाठी माळ. पूर्वतयारी पूर्ण झाली की पूजेला सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे पूजेमध्ये कृती सुरू असताना मंत्र आणि कृती यामध्ये अंतर पडू नये यासाठी जर कृती पुढे गेली आणि मंत्र थांबले तर ऑडिओ पॉज करायचा, म्हणजे आपली कृती आणि मंत्र हे बरोबर सुरू होतील. सुरू करूया शारदीय नवरात्र महोत्सवातील पहिल्या दिवशी कुलदेवतेचे अभिषेक पूजन.
आपल्या कपाळी गंध लावून घ्या. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिता विनायक प्रिया नित्यंतांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं, प्राशन करायचं, तीन वेळा ही कृती करायची. आचमनं केशवाय धिस्मरणं केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदी पाणी तामणामध्ये सोडून द्या. गोविंदाय नमः. हात जोडून नमस्कार करा. विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, हृषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. नमो भगवते वासुदेवाय. प्राणायाम करायचा. नमो भगवते वासुदेवाय, नमो भगवते वासुदेवाय. हात जोडून मनामध्ये आपल्या कुलदेवतेचं, गुरूंचं, आईवडिलांचं स्मरण करायचं. श्रीमन्महागणाधिपतये नमः, श्रीमन्महागणाधिपतये नमः, सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णका लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजानना. द्वादशैतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये. अकरा वेळा नमस्कार करायचा. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, शचीपुरंदराभ्यां नमः, मातापितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, एतत्कर्मप्रधानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हस्ते साक्षतंजलमादाय. उजव्या हातामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये अक्षत टाका. तिथे विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. एवं ग्रहगुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ गोत्रोच्चारः. आपलं गोत्र म्हणा, आपलं नाव म्हणा, म्हणा अहम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं गृहे अनवच्छिन्न संतती वृद्धी स्थिरलक्ष्मी कीर्ती लाभ शत्रुपराजय सदभीष्ट सिद्ध्यर्थं गृहे धनधान्य प्राप्ती हेतुः प्रतिवार्षिक विहितं शारदीय नवरात्र महोत्सव अंगभूतं कुलदेवता प्रीत्यर्थं नवदिन अखंड नंदादीप प्रज्वलन पूर्वकं नवरात्र महोत्सव कर्माहं तथा च घटस्थापन प्रीत्यर्थं देवता पूजन अभिषेक कर्माहं करिष्ये. उजव्या हातातलं पाणी ताम्हणामध्ये सोडून द्या. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम आदौ गणपती स्मरणंच करिष्येत. हात जोडायचे, गणपतीची प्रार्थना करायचे. विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय श्रुतियज्ञविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते. एक फूल घ्या, गंधाक्षतेमध्ये बुडवा, जमिनीला वहा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. एक फूल घ्या, गंधाक्षतेमध्ये बुडवा, सूर्याला वहा. आदित्यस्य नमस्कारान् ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. एक फूल घ्या, गंधाक्षतेमध्ये बुडवा आणि आता आपण जो नंदादीप म्हणून लावतोय तो नंदादीप प्रज्वलित करून त्या नंदादीपाला हा फूल वहा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धे विनाशाय दीपः ज्योती नमोस्तुते. पळीभर पाणी सोडून द्या. आनया पूजनाख्येन कर्मणाः भूमिदीप दिवाकर प्रियतान्न मम. आता अभिषेकाला घेतलेलं पाण्याचा कलश आपल्या डाव्या बाजूला ठेवा. त्यामध्ये दोन दाणे अक्षत वहा. वरुणाय नमः आवाहयामी. त्या कलशाला चारी दिशेला गंध लावा. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, मध्ये अपांपते वरुणाय नमः. एक फूल गंधाक्षतेमध्ये बुडवून मध्ये वाहून द्या. वरुणदेवतायै नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य धूपं दीपं परिकल्पयामि. साखर टाकायची त्याच्यामध्ये आणि नैवेद्य दाखवायचा. वरुणदेवतायै नमः. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. त्याच्यावर उजवा हात झाका, डावा हात हातावर ठेवा, माशासारखे अंगठे बाहेर काढा. मत्स्यमुद्रां प्रदर्शयेत. म्हणा सर्वे समुद्र तीर्थानि जलदानदाः आयान्तु पूजार्थम दुरितक्षय कारकाः. हात जोडा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. त्या कलशातलं पाणी आपल्या पूजा सामग्रीवरती स्वतःवरती शिंपडून घ्यायचं. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्य अभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. पळीभर पाणी सोडून द्या. वरुणः प्रियतान्न मम. हात जोडा. अथ ध्यानं. विद्युद्दाम समप्रभा मृगपती स्कंधस्थितां भीषणां कन्याभिकरवालखेटविलसद्धस्ताभिरासेयवितां हस्तैश्चक्रधरालिखेटविशिखां श्चापङ्गुणं तर्जनीं बिभ्राणामनलात्मिकां शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. जगदंबा माता की जय. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणे कुलदेवतायै नमः. नमस्कार करायचा. ध्यानं समर्पयामि, आवाहनं समर्पयामि. अंबे अंबिकें बालिकेन मानह्यति कश्चन सहस्रश्वकः सुभद्रिकां काम्पीलवासिनीं. जगदंबायै नमः. ध्यानम् आवाहनं समर्पयामि, आसनं समर्पयामि. नमस्कार करायचा. आसनं समर्पयामि. पदयोः पाद्यम. जगदंबेला पळी पळी पाणी आणि बाकीच्या देवांना पाणी घालायचं. एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि. पाद्यं समर्पयामि. पळीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, गुलाल, अक्षत, एखादं फूल हे असं अर्घ्याचं पाणी तयार करून जगदंबेच्या टाकावरती, मूर्तीवरती जे काही आपल्याकडे आहे त्याच्यावरती वाहायचं. जगदंब देवतायै नमः. हस्तयोः अर्घ्यम. त्रिपादूर्ध्व उदयत् पुरुषः पादोसेहा भवत् पुनः ततो विखमं व्यक्रामत्साशनानशने अभि. अर्घ्यांतरैव चांगलं पाणी सगळ्या देवांना घाला. आचमनीयं स्नानं तस्माद्यज्ञात् सर्वभूतः संभृतं बृहदाज्यं पशुंस्तां चक्रे वायव्यानारण्या ग्राम्याश्च जे. आता सगळ्या देवांना एकत्रित पंचामृत घालायचं.
पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरित। पयोदधिघृतं चैव मधु च शर्करायुतं पंचामृते स्नपनं चैव प्रियतां परमेश्वर। पंचामृतस्नानं समर्पयामि. पंचामृतस्नानान्तरैः चांगलं पाणी घाला. सह शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानान्तरैव पळीमध्ये पाणी घ्या, त्यामध्ये गंध आणि हळद घ्या आणि देवीला ते पाणी घाला. उद्वर्तन स्नानं. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका जगदंबायै नमः. उद्वर्तन स्नानांतरेण पुन्हा चांगलं पाणी घाला. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरैव एक फूल घ्या, गंध अक्षदेमध्ये बुडवा, देवीला वाहा. जगदंबायै नमः. पंचामृतपूजा परिपूर्णार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. दोन वेळेस तामनामध्ये पाणी सोडा. धूपं दीपं परिकल्पयामि. नैवेद्यम उरलेल्या पंचामृताचं नैवेद्य दाखवा. पंचामृतनैवेद्यं शेषपंचामृतनैवेद्यं प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. न्यून उपचारार्थे देवीवरती एक फूल किंवा अक्षत वाहा. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कार करायचा. नमस्कारान करोमि. पळीमध्ये पाणी घ्या. आनयामलापग्रहण पंचामृतभोजनाख्येन कर्मणाः जगदंबा प्रियतान्न मम. तामनामध्ये सोडून द्या. आधी वाहिलेलं फूल काढून घ्या, त्याचा वास घ्या आणि उत्तर दिशेला ठेवून द्या. पूर्वनिर्माल्य वंदनपूर्वक उत्तरैः विसृज्य अभिषेकं कुर्यात. आता असेल तर अभिषेक पात्राने धार धरायची, नसेल तर आपल्या फुलपात्रामध्ये पाणी घ्यायचं, पळी पळी पाणी घालायचं. पहिल्यांदी गणपतीपासून सुरुवात करायची. हरिः ओम. भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येर्माक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवाग्नसस्तनूभिर्व्यशेमहि देवहितं यदायुः. स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वमाम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानम् अवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवोद्धरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्वोज्जायते, सर्वं जगदिदं तत्त्वोत्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा, त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. गणाधिं पूर्वमुच्चार्य वर्णादिस्तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितन्तारेण हृद्यम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारः पूर्वरूपम्, अकारो मध्यमरूपम्, अनुस्वाराष्टान्तरूपं, बिन्दुरुत्तरूपं, नादसन्धानं, संज्ञिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकर्षिणि गायत्री छन्दः. गणपतिर्देवता. ॐ गं गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमाङ्कुशधारिणं रदं च वरदमहस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपीडितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृतये पुरुषात्मनम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगियोगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये. नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. आता फक्त जगदंबेवरती पाणी घालत राहायचं. हरिः ओम. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यमिन्देयं गामश्वं पुरुषानम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषतां कांसोऽस्मितां हिरण्यप्राकारामार्द्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथ बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः.
उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतो सुराष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे। क्षुप्तिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीनाशयाम्यहम् आभूतिं समृद्धिं च सर्वार्निर्नून मे गृहात्। गन्धद्वारान्दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवैश्रियं मनसकाममाकोतिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतान्यशः। कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनी। आपस्त्रजन्तु स्निग्धानि चिक्लितवसमे गृहे निच देवी मातरं श्रियं वासय मे कुले। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। आर्द्रां यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह। ताम् आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरणं प्रभूतं गावो दाशोष्मान् विन्देयं पुरुषाणं। यः शुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाजनवः। सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्। पद्मानने पद्म उरु पद्माक्ष पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षेन सौख्यं लभाम्यहम्। अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामांश देहि मे। पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्त्व। पुत्रपौत्रं धनं धान्यमस्तैश्वादिव्रतं प्रजानं भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे। धनमग्निर्धनं वायुधनं सूर्यधनं सुधनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणो धनमश्विनौ। वैनतेय सोमं पिब सोमं पिब पुत्रः सोमं धनस सोमिनो मय्यं ददातु सोमिनः। न क्रोधो न च मात्सर्य न लोभो न शुमामति भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्। सरसिजिनिलय सरोजहस्ते धवलतरांशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रसीद मह्यं। विष्णुपत्नी क्षमादेवी माधवी माधवी प्रियां लक्ष्मीप्रियसखिदेवी नमाम्यच्युतवल्लभां। महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाभिधात् शोभमानं महीयते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः। हरिः ओम. आता सगळ्या देवांना पळी पळी पाणी घालत राहायचं. हरिः ओम. सहस्रशीर्षा पुरुषा सहस्राक्षा सहस्रपात स भूमिं सर्वतस्पृत्वात्यतिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेतज्ञं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यमुताम्रस्वशेषानो जदन्नेनातिरोहति। एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः पादोऽस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदत्पुरुषः पादोऽस्य भवत्पुनः ततो विघ्नं विग्रामत्साशनानुशने अभि ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अतिरिच्यत पश्चात् भूमिमथो पुरः। तस्माद्यज्ञः सर्वभूताः संभृतं मृगदाज्यं पशून्तां चक्रे वायुव्यनारण्यग्राम्ये शरीरे तस्माद्यज्ञः सर्वोदरे च सामानुयज्ञे छन्दागुंसजज्ञे तस्माद् यजुस्तस्माद् जायत तस्माद् अजयन्त जेकेचोभयादतः गावो जज्ञे तस्मात् तस्मात् जाता अजावयः तञ्जज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातं कृतः तेन देवायन् साध्यारिकश्चजे यत्पुरुषं यदुकतिधावे कर्मन्मुखं किमस्यासीत् किं बाहु किमुरुपादा उत्सेते ब्राह्मणो समुखमासीत् बाहुराजन्यकृतः ऊरु तदस्य तद्वैशाः पृथिव्याग् शूद्रो अजायत चंद्रमा मनसञ्जात चक्षुः सूर्याजात श्रोत्राद्वायुः प्राणशमुखादग्निर्जायत नाभ्यासीदन्तरिक्षकंशिरष्णवृतवुः समर्तपद्भ्यां भूमिराश्रोत्रात् तथा लोकां कल्पेन जत्पुरुषेण हविखा देवाजन्मतन्मत वसन्तोऽस्यासीदाजङ्ग्मः शरद्धभिः सप्ताशासन् परिधय श्रीसप्तसमिदः कृताः देवाचर्यज्ञन्तन्मान अभद्नन् पुरुषं पशुं जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्ति यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञ शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सर्वेषां वा एकवेदानग्रसो यत्साम सर्वेषामेवैनमेतद्वेदानग्रसेन विकिञ्चति शान्तिः शान्तिः शान्तिः। अमृताभिषेकोऽस्तु जगदंबा माता की जय. आता देवांना स्वच्छ पुसून घ्यायचं, जागेवरती ठेवायचं, गंध अक्षर फुलं व्हायचे. यानंतर नेहमीप्रमाणे मंदिराच्या समोर पत्रावळीवरती जे पात्र असेल त्याच्यामध्ये धान्य पेरायचं आहे. याची पद्धत म्हणजे आधी माती अंथरून घ्यायची, त्यावरती आपण गहू, सप्तधान्य, ज्यांच्याकडे ज्या पद्धतीने धान्य पेरत असतील ते धान्य व्यवस्थित टाकून घ्यायचं. त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये भरलेला पाण्याचा कलश ठेवायचा, पेला ठेवायचा, जे आपण नेहमीप्रमाणे ठेवत असू तो ठेवायचा. त्या तांब्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल, सुपारी, पैसा टाकायचा. त्यामध्ये विड्याचे पानं, आंब्याचे पानं, आपण जे काही टाकत असू ते टाकायचं. आणि मध्ये जे नारळ ठेवतात त्यांनी नारळ ठेवायचं. जे ताम्हण ठेवतात ताम्हणामध्ये अक्षदा आणि त्याच्यामध्ये जगदंबेची प्रतिमा, जगदंबेची मूर्ती, जे काही नेहमीप्रमाणे ठेवत असतील त्यांनी ते ठेवायचं. जर पूजा करून वरती ठेवलं असेल तर ते त्याच्यात काढून ठेवायचं. ज्यांच्याकडे ठेवत असतील त्यांनी, ज्यांच्याकडे नारळ ठेवतात त्यांनी नारळ ठेवायचं, आणि ज्यांच्याकडे काही न ठेवता फक्त कलशात माळ लावल्या जाती ती माळ लावायची. माळ पहिली लावणं झाली, त्यानंतर धूप, दीप, नैवेद्य आणि आरती. अशा प्रकारे या ठिकाणी आजचा आपला घटस्थापन विधी पूर्ण झाला. पूर्वी सूचना केल्याप्रमाणे घरामधल्या एखाद्या यंत्राला, देवीच्या फोटोला नऊ दिवसात नऊ प्रकारचे अर्चन विधी हेही आपण प्रसारित करत आहोत. सकाळी ठीक सहा वाजता ते प्रसारित होतील, आपण त्याचाही लाभ घ्यावा. शेवटच्या दिवशी कुलदेवतेला कुलाचारानिमित्त अभिषेक पूजनही आपल्या या Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलवर प्रसारित केल्या जाईल. नेहमीप्रमाणे त्याचाही उपयोग करावा.
ज्यांना अभिषेकाप्रीत्यर्थ यथाशक्ती दक्षिणा समर्पण करण्याची इच्छा असेल त्यांनी स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर एकोणतीस एकोणनव्वद किंवा नव्याण्णव पंच्याहत्तर वीस तीस सदुसष्ट या क्रमांकावरती फोनपे, गुगल पेद्वारे आपण आपली दक्षिणा समर्पण करू शकता. आणि दक्षिणा समर्पण केली पाहिजे असा हेतू नाही, आपल्याला त्याचं संपूर्ण फल प्राप्त व्हावं ही अपेक्षा. आपण आम्हाला दक्षिणा समर्पण करा किंवा आपली ज्यांच्यावर श्रद्धा आहे त्यांना मंदिरात कुठेही दक्षिणा समर्पण करून भगवतीच्या कृपेचा लाभ करून घ्या, ही नम्र विनंती. जय जय रघुवीर समर्थ.